श्री स्वामी समर्थ अध्याय गणेशाय नय जयाजी करुणा जय जयाजी अगशमना जय जयाजी परमपावना दीन बंधो जगद्गुरु प्रातःकाळी काळी उठोण करावे नामस्मरण अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोणी प्रामे आटकोणी मग वैसावे आसनी भक्ती धरो स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोद स्नान सुगंध चंदन लावोन सुवासीकुषे अर्पावे धूप दीप नैवेद्य फल तामूल दक्षिणाशुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामीचा षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करुण धूप दीपा नमस्कार करावा मग करावे प्रार्थना जय जयाजी अगहरणा परात्परा कैवल्यसदना ब्रमानंदायतीव्या जय जयाजी लोकपाला लोकपालाेशा अनंत ब्रह्माडाधी वेदवंद्या जगद्गुरू सुखधाम सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू तु जीवन तुचिवसुंदरा पूर्ण चंद्रसूर्य तू च पय तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र समग्र तु रूपे नटलासी कर्ता आणि करवीता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तू निश्चय जंगम आणि स्थिर तू च व्यापिले समग्र तुझ लागी आधी मध्याग्र कोठे नसे पाहता असो निया निर्गुन लट नटलासी सगुन ज्ञाता आणि ज्ञान तुचे एक विश्वेशा वेदांचा हि तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्व मी केवळ अल्पमती करू केवी स्तुती केली निश्चित दृढ थेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दिनाथा दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आना विजी आपुल्या मना कृपा समुद्रिया मीना आश्रय जे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्यदेवन परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावावयात पैलतीर त्वनामतरणी साचार प्राप्त हो मजलाते ते आशा मणीषा तृष्णा आणि वासना भ्रांती भूली नाना न ना बाधोत तुझा कृपे किती वर्णु गुण द्यावे मजसुखसाधन अज्ञानतिर निरसो न ज्ञानार्क हृदयी प्रगटोपय प्रगटोपै सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधानवसो तुझ्या कृपेने अंतरिवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्तवसो वृथा विषयांची नसो वासना मनाते सदा साधु समागम तुझे भजन उत्तम तेने हा हो सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी नवी असत्यता सत्ये विजयी सर्वदा आप्त वर्गाचे पोषण मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपाकुणी समर्था असोनिया राशी न तव आणि परमार्थ तेने सुगम मज लागे ऐशी प्रार्थना करिता आनंद होय संतोषोनी तत्वता वर प्रसाद देतील गुरुवारी उपोषण युक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे प्रसंगी मानस पूजा करिता तेही होय प्रिय होय समर्था स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असता शुद्ध भक्ती भक्तीश्रेष्ठ पै आम्ही अहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयासिद्ध भक्तीचा निष्फळ भक्ती तयाची इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा कथासमत सदा ऐको तप भाविक भक्त चुर्दशोध्याय गोडहा श्री